अक्षरांगण शाळेमध्ये आज आजी आजोबा दिवस साजरा करण्याचं ठरलं. खरं तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आजी आजोबांना अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि हेच आपण विसरत चाललो आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी केंद्रप्रमुख लप्पा कांबळे साहेब, त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य आर डी पवार सर उपस्थित होते. आणि यांच्या आगमनानंतर आगमन झालं विद्यार्थ्यांच्या लाडक्या आजी आजोबांचं. खरोखरच आपल्या आजी आजोबांना शाळेमध्ये पाहून विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावत नव्हता आणि आजी आजोबा परत एकदा आपल्या बालपणामध्ये हरवून गेलेले होते. त्यांना खूप सारं आठवत होतं. ऊर अभिमानाने भरून आलेला होता, कारण ते आज आपल्या नातवांबरोबर त्यांच्या प्राथमिक शाळेमध्ये बसणार होते. आणि खरोखरच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घालमे पवार वस्ती म्हणजे अक्षरांगणाच्या प्रांगणामध्ये आपल्या नातवांबरोबर अनेक वर्षानंतर आजी आजोबांना बसता आलं. फार सुखाचा दिवस होता हा. आईच्या आणि बालपणीच्या सर्व आठवणी अगदी उचंबळ आल्या होत्या. डोळे पाणावलेले होते आणि त्यातच पूर्ण दिवस आठवणींनी भरलेला होता तो आपल्या सर्व सवंगड्यांनी. आणि हेच आमच्या अक्षरांगण जिल्हा परिषद शाळा घालमे पवार वस्तींच्या बालचमूंना दाखवून द्यायचं होतं ते त्यांच्या आजी आजोबांना, आणि तेच प्रत्यक्षात आज अवतरलं. या क्रमा कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे असणारे प्राचार्य आर डी पवार सर पुन्हा एकदा आपल्या बालपणामध्ये हरवून गेले आणि त्यावेळेस त्यांनी या दिवसाचं महत्त्व विद्यार्थ्यांना आणि आजी आजोबांना समजावून सांगितलं. त्याचबरोबर आपल्या सवंगड्यासोबत झालेल्या शाळेतील गमती जमतीही या ठिकाणी त्यांनी अगदी मनमोकळेपणाने मांडल्या आणि त्याला तेवढीच भरभरून दाद या प्रांगणामध्ये जमलेल्या आजी आजोबांनी दिली. खरोखरच किती भाग्याचा दिवस होता. आजी आजोबांचा शेवटचा मित्र आणि बालकांचा पहिला मित्र आणि मैत्रीण असणाऱ्या आजी आजोबांच्या पदस्पर्शाचे पदस्पर्शाने या ठिकाणी विद्यार्थी पावन झाले. त्यांची पाद्यपूजा अगदी मनोभावेपणे या ठिकाणी विद्यार्थ्यांनी केली. अगदी ते हरवून गेलेले होते आणि तेवढ्याच भरलेल्या नयनांनी, साश्रू नयनांनी, भारावलेल्या मनाने आजी आजोबा अगदी अचंबित आणि विस्मयस्थित झालेले होते. फुलांचा वर्षावही त्यांच्यावर यावेळी करण्यात आला. अगदी मन भरून येऊन आपल्या बालकांना किती आशीर्वाद द्यावेत हेच त्यांना समजत नव्हतं. अगदी धन्य धन्य झाल्याची भावना त्यांच्यामध्ये मनामध्ये तुडुंब भरलेली होती आणि तेवढेच तुडुंब भरलेले होते त्यांचे पाणावलेले डोळे. सारं काही ते त्यामध्ये बोलून जात होते. काय आणि किती आठवावं या दिवसांचं हेच त्यांना समजत नव्हतं. विद्यार्थ्यांच्या या पदस्पर्शाच्या बद्दल मुख्याध्यापक प्रशांत वाघमारे आणि शिक्षिका संगीता ताकमोगे यांनी.